महायुतीमध्ये खातेवाटप जाहीर झाल्यानंतरही पालकमंत्री पदाचा निर्णय बराच काळ रखडला होता. अखेर दीड महिना उलटून गेल्यानंतर अठरा जानेवारीला रात्री उशिरा पालकमंत्री पदाची यादी जाहीर करण्यात आली. त्यातच अवघ्या चोवीस तासात नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदाच्या नियुक्तीला स्थगिती देण्याचा निर्णय घ्यावा लागला. नाशिकच्या पालकमंत्री पदासाठी महायुतीतील घटक पक्ष असलेले राष्ट्रवादी आणि शिवसेना हे दोन्ही पक्ष इच्छुक आहेत. नाशिकमध्ये भाजपचे पाच आमदार तर राष्ट्रवादीचे सात आमदार निवडून आलेत. गिरीश महाजन यांच्या नावाला स्थगिती दिल्यानंतर आता palakmantri pad कोकाटे की भुसे या दोघांपैकी कोणाकडे जाणार या संदर्भात चर्चा रंगल्यात. गिरीश महाजन यांच्या नावाला स्थगिती दिली असली तरी पद एक आणि मंत्री दोन अशी स्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे या दोघांपैकी एकाला संधी दिली जाते की वाद टाळण्यासाठी तिसरा पर्याय शोधला जातो, याचा थोडक्यात आढावा घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय Time Maharashtra. अठरा जानेवारीच्या रात्री राज्यातील पालकमंत्री पदाची यादी जाहीर झाली होती. यादी जाहीर झाल्यानंतर महायुतीतील तिन्ही पक्षात काही नेत्यांनी नाराजी व्यक्त केल्याचं दिसलं, तर काही ठिकाणी नेत्यांच्या कार्यकर्त्यांनी टायर जाळून आंदोलनही केली होती. शिंदे गटाच्या भरत गोगावले यांना रायगडचं पालकमंत्री पद हवं होतं, पण हे पद राष्ट्रवादीच्या अदिती तटकरे यांना दिल्यानं शिंदेच्या सर्वच प्रमुख नेत्यांनी या निर्णयाला विरोध केला. रायगडप्रमाणेच नाशिकचंही तसंच झालं. नाशिकच्या पालकमंत्री पदासाठी शिंदेचे दादा भुसे आणि राष्ट्रवादीचे manikrao kokate आग्रही होते, पण हे पद भाजपच्या गिरीश महाजनांना दिलं गेलं. तेव्हा शिवसेना आणि राष्ट्रवादीचे नेते आक्रमक झाल्याचं दिसून आलं. दादा भुसे हे आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांना palakmantri pad मिळायला हवं होतं असं गुलाबराव पाटील यांनी म्हटलं. तर नाशिकमध्ये राष्ट्रवादीचे सात आमदार आहेत. धोरणानुसार ज्यांचे आमदार जास्त त्या पक्षाला त्या जिल्ह्याचं पालकमंत्री पद मिळायला हवं. त्यामुळे नाशिकच्या पालकमंत्री पदासाठी याआधी आमची मागणी होती, आजही आहे आणि उद्याही राहील, अशी भूमिका राष्ट्रवादीच्या कोकाटे यांनी घेतली. नाशिकच्या पालकमंत्री पदावर तिन्ही पक्ष आग्रही आहेत, त्याची नेमकं कारण काय आहेत? तर पहिलं कारण म्हणजे नाशिकचा कुंभमेळा. हिंदू धर्मात महत्त्वाचं स्थान असलेला कुंभमेळा दर बारा वर्षांनी नाशिकमध्ये भरतो. आता दोन हजार सत्तावीस मध्ये हा कुंभमेळा भरणार आहे. आता कुंभमेळ्याला धार्मिक महत्त्व असलं तरी त्यावर अनेक राजकीय गणित अवलंबून असल्याचं पाहायला मिळतं. कुंभमेळ्याच्या आयोजनासाठी केंद्र आणि राज्य सरकारकडून हजारो कोटींचा निधी उपलब्ध करून दिला जातो. या निधीचं वाटप हे पालकमंत्र्यांच्या देखरेखीखाली होतं. दोन हजार पंधरा मध्ये नाशिकमध्ये झालेल्या सिंहस्थ कुंभमेळ्यात साडेतीन हजार कोटींचं नियोजन आराखडा होता. आगामी कुंभमेळ्यात तो आराखडा दहा हजार कोटींवर जाण्याची शक्यता वर्तवली आहे. त्यामुळे कुंभमेळ्याच्या निमित्तानं जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर निधी आणून तसा जिल्ह्याच्या विकासासाठी वापर करून घेण्याचा राजकीय पक्षांचा हेतू असतो. तसेच कुंभमेळ्यात लाखो भाविक पर्यटक येतात, तो यशस्वीपणे पार पाडण्यासाठी दळणवळण, परिवहन, पाणी पुरवठा, आरोग्य व्यवस्था, कायदा आणि सुव्यवस्था या दृष्टिकोनातून व्यापक नियोजन करावं लागतं.
कुंभमेळ्यात कोट्यावधींची आर्थिक उलाढालही होत असते, त्यामुळे स्थानिकांना मोठ्या प्रमाणावर रोजगारही उपलब्ध होत असतो. या सगळ्या योजनात नाशिकच्या पालकमंत्र्यांचा महत्त्वाचा रोल असतो. दोन हजार पंधराच्या कुंभमेळ्यावेळी गिरीश महाजनच नाशिकचे पालकमंत्री होते, पण ते जळगावचे असल्यामुळे कुंभमेळ्यात स्थानिक पालकमंत्री महत्त्वाचा असतो. स्थानिक व्यक्तीचा आवाका मोठा असतो, प्रश्नांची जाण असते, ते सोडवण्यासाठी तो अधिक वेळ देऊ शकतो, असं म्हणत राष्ट्रवादीच्या manikrao kokate यांनी महाजनांच्या पालकमंत्री पदाला विरोध केला. नाशिकच्या पालकमंत्री पदासाठी तिन्ही पक्ष आग्रही असण्याचं दुसरं कारण म्हणजे नाशिकमध्ये येणाऱ्या I T हबचे श्रेय घेण्याचा प्रयत्न. नाशिकमध्ये मोठं इंडस्ट्री हब आहे. Reliance Industries, Bosch T D K India, L and T, Siemens, Hindustan Aeronautics यासारख्या मोठ्या मोठ्या कंपन्यांचे उद्योग नाशिकमध्ये उभे आहेत. विमानसेवा, ग्रीन एनर्जी इंजिनिअरिंग, तेल वायू यांसारखे उद्योग नाशिकमधील लोकांच्या हाताला रोजगार देतात. पण नाशिककरांना अनेक दिवसांपासून प्रतीक्षा आहे ती मोठ्या I T हबची. दोन हजार बावीस पासूनच नाशिकमध्ये I T hub उभारण्याच्या चर्चा सुरू होत्या. दोन हजार तेवीस मध्ये याच I T hub बाबत केंद्रातही चर्चा झाली होती. आता नाशिकमध्ये I T hub प्रत्यक्षात कधी उभारला जाणार याची वाट नाशिककर पाहतायत. हे काम लवकरच पूर्ण होईल असंही सांगितलं जात आहे. त्यामुळे जेव्हा नाशिकमध्ये I T hub उभारला जाईल तेव्हा त्यांचं श्रेय नाशिकच्या पालकमंत्र्यांसोबतच त्यांच्या पक्षालाही जाणार हे नक्की. तर नाशिकच्या पालकमंत्री पदाचा तिन्ही पक्षांनी आग्रही धरण्यामागचं तिसरं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे नाशिक महानगरपालिका निवडणूक. राज्यातील मोठ्या महानगरपालिकांच्या यादीत नाशिक महानगरपालिकेचंही नाव घेतलं जातं. मुंबई, पुणे त्यानंतर नाशिक महापालिकेचा राज्याच्या अर्थव्यवस्थेला हातभार लावण्यात मोठा वाटा आहे. त्यामुळेच येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा विचार करता भाजप, शिंदेची शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे तिन्ही पक्ष नाशिक महापालिकेवर आपल्या पक्षाचा झेंडा फडकवण्याच्या प्रयत्नात असल्याची चर्चा आहे. यासाठी नाशिकचं पालकमंत्रीपद महत्त्वाचं ठरतं. आता नाशिकमध्ये भाजपचे दोन, शिंदेच्या सेनेचे पाच तर राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वाधिक सात आमदार आहेत. त्यामुळे शिंदे आणि अजित पवारांच्या पक्षात नाशिकच्या महापालिकेसाठी चढाओढ आहे. तर भाजपला नाशिकवरचा होल्ड वाढवण्यासाठी महापालिकेच्या निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. आता जिल्ह्यावर होल्ड असल्यामुळे महापालिका निवडणुकांमध्ये आपल्या पक्षाला ताकद मिळवून देण्यासाठी पालकमंत्र्यांची भूमिका महत्त्वाची ठरते. तुम्हाला काय वाटतं, नाशिकच्या पालकमंत्री पदाबाबत एवढी रस्सीखेच का आहे? नाशिकचं पालकमंत्री पद नक्की कोणाला मिळणार? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करून शेअर करा आणि Time Maharashtra ला फॉलो करा. धन्यवाद.